राज्यामध्ये लवकरच 1700 तलाठ्यांची भरती होणार आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना डिसेंबर अखेरपर्यंत ही आनंदाची बातमी मिळेल. नमस्कार, मी सौरभ भोळे आणि आपण पाहतात ABP Majha. महसूल सेवकांना Talathi भरतीत राखीव जागा देण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून रिक्त असलेली तलाठींची ही पदे भरली जाणार आहे. राज्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून 1700 तलाठ्यांची पदं रिक्त आहेत. ही पदं भरण्यासाठी शासनाने प्रक्रिया सुरू केली आहे. तज्ज्ञांच्या मते डिसेंबर अखेरपर्यंत या प्रक्रियेबाबत अधिक माहिती समोर येऊ शकते. Talathi पदांची भरती लवकरच होणार असली तरीही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे उमेदवार नाराज आहेत. कारण महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. वेतनश्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना Talathi भरतीमध्ये काही जागा रिक्त ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत राहा ABP Majha.